बौद्ध समाजाला गटातटात वाटण्याचे काम करणाऱ्यांपासून आपण सावध राहिले पाहिजे. चंद्रकांतदादा सोनावणे.
आज खऱ्या अर्थाने गेल्या भारतभर एक विषय चालू आहे आणि तो म्हणजे महाबोधी बुद्ध विहार. खूप मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध समाजाने हे आंदोलन छेडलेलं आहे. खऱ्या अर्थानं एक वेगळ्या प्रकारचा पायंडा या देशामध्ये पाडला गेलेला आहे. तो पायंडा असा आहे की ख्रिश्चनांच्या धर्मा म्हणजे चर्चमध्ये कुठल्या देवाधर्माचा फोटोसुद्धा नाही, हिंदूंच्या धर्मामध्ये गौतम बुद्धांचा फोटो नाही, मुस्लिमांच्या मशिदीमध्ये अन्य कुठला देवाचा फोटो का मूर्ती नाही. परंतु त्या समाजाने काहीतरी वेगळं मनामध्ये घेतलेलं आहे. कुठून ना कुठंतरी कुरपा कुरापती काढायच्या आणि समाजामध्ये कुठेतरी वाद निर्माण करायचं, हाच त्याच्यामधला भाग आहे. त्याचं उदाहरण देतोय की महाबुद्ध विहार जो आपला आहे त्या ठिकाणी काही मनुवादी म्हणता येईल त्यांना, अशा लोकांनी बुद्धांच्याच मूर्ती आणल्या, त्या ठिकाणी मांडल्यात आणि त्यांना देवाधर्मांची नावं देऊन त्यांची ती पूजा अर्चा चालू केलेली आहे. तिथे मुंडन करणं, तिथे काय अभिषेक घालणं, त्या बाकीच्या ज्या काय विधी आहेत त्यांनी त्या चालू केलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ही गोष्ट करण्याची गरज नव्हती, परंतु ती जाणून बुजून हेतू पुरस्करण केलेली आहे. आणि त्याच्या पलीकडचे गेल्या अनेक वर्षापासनं त्या विहारामध्ये विहाराची एक ट्रस्टी आहे, ती ट्रस्टी काम करते. त्या ट्रस्टीमध्ये खऱ्या अर्थानं ती ट्रस्टी आमचे सगळे पदाधिकारी पाहिजे होते, बौद्ध समाजाचे लोक पाहिजे होते, पण त्यामध्ये सुद्धा दहापैकी पाच लोक इतर समाजाचे आहेत आणि पाच लोक आपल्या बौद्ध समाजाचे आहेत. म्हणजे त्या ठिकाणी कोणताही निर्णय घ्यायचं झालं तर काही करता येत नाही. आणि म्हणून <clears throat> भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली बुद्धगयेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन घेण्याचं छेडण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये तमाम बौद्ध समाजाचे लोक कार्यकर्ते त्या ठिकाणी सामील होणार आहेत. मी या आपल्या माध्यमातून <clears throat> माझ्या रायगड जिल्ह्यातून सर्व बौद्ध बांधवांना, कोकण विभागातील सगळ्या बौद्ध बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की बुद्ध महा तो बौद्ध महाविहार जो आहे ते आपलं अस्तित्व आहे, आपलं आहे. आपल्यासाठी ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ज्ञानप्राप्ती झालेल्या त्या ठिकाणी जर अशा पद्धतीने कोणी वागत असेल तर ते आपल्या न्यायाच्याच माध्यमातून आपल्याला ते परत मिळवलं पाहिजे. आणि म्हणून करता डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी हे आंदोलन छेडलेलं आहे आणि अनेक संस्थांनी, अनेक लोकांनी, घटकांनी त्याला सहकार्य केलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे. त्या मला एवढंच सांगायचं आहे की बौद्ध समाजाच्या सर्व लोकांनी याच्यामध्ये सामील होऊन हा जो लढा उभारला आहे तो यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने पुढे याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
भारतीय बौद्ध महासभा शाखा तालुका पेण जिल्हा रायगड यांच्या वतीने वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे अकरावे पुष्प दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय चंद्रकांत दादा सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली संस्कार सचिवा रेश्माताई अनंत जाधव यांच्या हमरापूर येथील निवासस्थानी संपन्न झाले. तेव्हा पण तालुका अध्यक्ष चंद्रकांत दादा सोनावणे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की आपल्या बौद्ध समाजाला गटातटात विभागण्याचे कुटील काम करणाऱ्यांपासून आपण सावध राहिले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभा ही धार्मिक संस्था आणि आंबेडकर कुटुंब हे अथांग महासागर आहे आणि त्या धम्माच्या महासागरात आपण आंबेडकर कुटुंबासोबत आहोत याचा सार्थ अभिमान आहे. महाबोधी महाबुद्ध विहार हा विषय सध्या देशात गाजत असून या विषयाला न्याय मिळवण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब प्रयत्न करत आहेत. त्यांना आपण बौद्ध म्हणून एकत्र येऊन या धार्मिक लढ्याला सर्वतो पद्धतीने पाठिंबा दिला पाहिजे. त्याचबरोबर आंबेडकरी कुटुंबासोबत एकनिष्ठ राहून आपले सामाजिक कार्य जोमाने केले पाहिजे असे भावनिक आवाहन आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे यांनी उपस्थितांना केले. प्रवचनकार रायगड भूषण केंद्रीय शिक्षक आदरणीय संतोषजी जाधव साहेब यांनी विश्वगुरू तथागत भगवान बुद्ध या विषयावर आपल्या अमृतवाणीने खूपच सुंदर प्रबोधन केलं. याप्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, श्रमण बुद्ध विहार कमिटीचे पदाधिकारी, हमरापूर पंचक्रोशीतील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस सचिन कांबळे यांनी केले. शेवटी सरणतय घेऊन कार्यक्रमाचा समारोप झाला. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.